निवांत काम आहे साहेबांचं. तुम्हाला बरं रे, काय काय बघायला मिळतं आहे की नाही? सरडा चालू केलं नाहीस? परत बंद कर, परत चालू कर. हे फळ कसलं तरी आहे, इथं लागलं. मगाशी पण मी बघितलं वेल, मला काय माहिती नाहीच ना, परंतु इतकी सुंदर दाट मऊसूत सावली, करंजाचं झाड आहे, बेट आहे आणि निवांत छान असं पक्ष्यांची कुजबूज. हा निवांतपणा शोधायला माणसं शहरात जातात, परंतु हा निवांतपणा इथे खेड्यात बघायला मिळतो. आजूबाजूला या सावलीत खूप छान छान पक्षी आहेत, त्यांचे छान आवाज येतात आणि खूप चांगलं वाटतं. पण हे फळ कुणाला माहिती असेल तर सांगा मला. मला ते सापडलं, मी हे तोडून घेतलं, म्हटलं काय.
ए गप गा. लागतंय की.
तरी बरं तुमचं डेअरिंग आहे बाबा. खाली छान आहे. आमच्या घरी पण अशी ती पहिले अशीच सेम पांढरी.
खाते का नाही?
बाय.
खाऊ ना वाटतं.
गुळ ते आपण बोलतोय म्हणून खाणार की. खा बाय, खा खा खा. ती मी आल्यामुळे बंद केलं. काकी तुम्ही थांबा इथं, मला बघून नाही, ती शेणामुळं.
पाणी लागतं.
पाणी टाकताय का?
भिजली म्हणजे डाळ खाते.
कोरडी झाली असणार. खा.
बाळे खा.
बाळे खा, बाळे खा.
ए बाळे खा ग. खा.
बाळाबाई नाव ठेवले काय? मी आल्यावर खात नाही बघा, तुम्ही थांबा.
खा ग, खा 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 की का बाळे.
नाही, ते शेण शेण टाकायला लागल्या. गोमूत्र नेतात ना. का बाळे? खा खा बाय. तुझी भीती वाटते मला म्हणून मी नाही घातली तुला. खाता तू एकदम दिसतीस तगडी. खा खा बाळे, खा खा. मला त्या तुला खाऊ घालाय सांगितले, मग खा खा बाय.
खा की का.
ते काय ग तिच्या हिच्या अडकले का?
नाही, खाईना झाली.
नाव काय ह्याचं? नाव काय काकी?
शंभो.
शंभो. शंभो खा शंभो.
शंभोला बी नाकात मासे जाते.
खा.
नाही.
अशी भरपूर ही फळं दिसतात. काकडीसारखं आहे पण गोल आहे, होय की नाही? निसर्गाचा एक जादूगार आहे निसर्ग म्हणजे जादू. तर इथं मला ती फळं बघायला मिळाली. अजून इथं जवळ दिसतात. बघायला पाहिजे कुठलं आहे ते. तर मस्तपैकी 10 मिनटासाठी म्हटलं चला एक छान असा फेरफटका मारू. मस्त सावली आहे. खूप सुंदर सावली, शांत वातावरण, मेडिटेशन, ध्यानधारणा करायला अतिशय चांगलं. मला असं खूप एकांत आवडतं. म्हणजे एकांतात कसं माणूस स्वतःवर फोकस करू शकतो. तर खेड्यात बऱ्याच हरवलेल्या गोष्टी आपल्याला बघायला मिळतात. म्हणजे ज्या गोष्टी शहरात हरवल्या त्या गोष्टी शहरात खेड्यात बघायला मिळतात, शहरात बघायला मिळत नाहीत. तर हा मला एकांत मिळाला, म्हटलं चला एक छान व्हिडिओ शूट करायचा. करंजाची सावली इकडं आमच्या इकडं आता हे ह्याचं शेंड शेंड म्हणतात त्याला, ह्याचं प्रमाण खूप कमी आहे, पण इथं मला बऱ्यापैकी ते दिसलं. कारण जिकडं तिकडं हल्ले झाले. आतंकवादी निसर्गावर हल्ले करणारे जे आहेत ना ते एक प्रकारचे आतंकवादीच आहेत, कारण ते स्वतःच्या हातानं स्वतःचं भविष्य नष्ट करत असतात. म्हणजे ते एक प्रकारचे ते पण आता बऱ्याच दिवसांनी बघायला मिळालं, कारण आमच्या परिसरात आहे परंतु लांब आहे. आणि हे करंजाचं झाड म्हणजे दाट अशी रस्त्याची सावली मला खूप आवडली. आणि इथं कुजबुजणारे पक्षी, चिमण्यांची चिवचिवाट, हा एकांत म्हणजे मनाला हेल्दी करणारा एकांत आहे. कसा वाटला हा छोटासा व्हिडिओ? आवडला असेल तर जरूर कमेंट बॉक्समध्ये लिहून टाका आणि हो सबस्क्राईब करून टाका आणि एक लाईक पण ठोकून द्या. धन्यवाद.